आतापर्यंत हे हॉस्पिटल अर्ध व्हायला पाहिजे होतं, पण प्रत्येक वेळा विरोधकांनी गोर गरिबाचं हॉस्पिटल होऊ नये. हा मंदाताईचा प्रोजेक्ट नाही आहे. तुम्ही कोणी काम केलं नाही ते मी केलंय आणि ते काम होऊ नये म्हणून मागे सांगितलं डीपी प्लॅन मध्ये नाही. आता डीपी प्लॅन मध्ये सुद्धा नगर विकास खात्याकडनं आपण आणलं, डीपी प्लॅन पण झाला, सगळं झालं. तर आता सांगितलं कांदळवन आहे का? पण मला वाटतं आम्ही चेन्नईची सगळ्यात मोठी संस्था, त्यांनी सर्वे करून सर्वे दिलेला आहे. पालिकेने सिडकोला पैसे भरले आहेत, ते जर पैसे भरलेले असे मोफत जाऊ शकतील का? अधिकाऱ्यांच्या नोकऱ्यांवर पण टाच येईल ना, जर त्यांनी कुठलाही शहानिशा न करता सिडकोकडनं प्लॉट विकत घेतला असेल, टेंडर काढलं असेल, तर त्याची शहानिशा आता आयुक्त साहेब, सिडकोचे अधिकारी, आज मला वाटतं मोठे असीम गुप्ता नगर विकास टू चे अधिकारी अकरा वाजता महानगरपालिकेत दौऱ्यावर येणार आहेत, ते सगळं पाहायला की एक्झॅक्टली काय आहे. आपल्याला मी जवळजवळ चार तारखेनंतर याच्यावर उत्तर देईन. ते वन खात्याचे अधिकारी येऊ द्या. आज वन खात्यावरती अनेक इमारती उभ्या आहेत, वन खात्यावरती अनेक लोकप्रतिनिधींच्या चाळी आणि बिल्डिंगी उभ्या आहेत, अनेक दुकानं उभी आहेत, अनेक मंदिरं उभी आहेत, खूप काही वन वन जागेवर आहे, एम I D सीच्या जागेवर आहे, सिडकोच्या जागेवर आहे, पालिकेच्या जागेवर आहे. ते कोणाला दिसत नाही का? हॉस्पिटल एक गोरगरिबांचा प्रकल्प आहे. आपल्याला माहिती आहे, एम जी एम असेल, डी वाय असेल, तेरणा असेल, कुठलीही हॉस्पिटल असतील, पहिला लाख रुपये भरावे लागतात तेव्हा पेशंटला ऍडमिट केलं जातं. हा गरिबांचा प्रकल्प आहे, हा जनतेचा प्रकल्प आहे, तो होणं गरजेचं आहे. पुढे मला उद्या परवा काय बोलायचंय ते मी नक्कीच आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला संदेश देईन.